गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज अमेरिकेमध्ये काय झालं आहे ना, द्रिक पंचांगनुसार गुढीपाडवा आमच्याकडे शनिवारी आहे आणि भारतामध्ये आहे रविवारी. आम्ही तयार झालो आहे.
चंदनाच्या काठीवर शोभे तांब्याचा घडा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. पारंपरिक गुढी मखमली भरजरी खण, आनंदाने साजरा करा पाडव्याचा सण. संध्याकाळचे 6:45 झालेले आहेत. पाऊस जस्ट थांबलाय, हळूहळू सुरूच आहे. त्यामुळे आता आम्ही गुढीची पूजा केली आणि आता तिला उतरवून घरात घेतोय. इवाचं तर लक्ष त्या साखरेच्या माळेवरती आहे की ती शिल्लक राहिले की विरघळले, कारण तिला ते खायचं आहे. आणि ते बनवताना सुद्धा तिने भरपूर त्या गाठी खाल्ल्या होत्या, त्याच्यामुळे तिची एक्साइटमेंट आहे ती फक्त त्या साखरेच्या गाठींसाठी. आणि बाकी आता आमचं झालेला आहे कार्यक्रम.
सण असला की खूप भारी वाटतं आणि खूप ऊर्जा येते आपल्याला की कोणतंही काम करायचं असतं, पूजा करायची असते. आजचा दिवस खूप आमचा धावपळीचा गेला, कारण की सगळ्यात पहिले तर इथे बऱ्याचशा गोष्टी भेटत नाहीत. म्हणजे जसं ही साखरेंची गाठी असते, गाठीच्या ह्या माळा, त्या इथे मिळत नाहीत, तर त्या घरी बनवाव्या लागल्या. पुन्हा लास्ट मुमेंटला मला कडुनिंबाचा पाला भेटला. शक्यतो इथे कडुनिंबाची फुलं भेटतात इंडियन स्टोअरमध्ये, पण ह्या वेळेला पाला भेटला. आंब्याची डहाळी किंवा पानं भेटतातच पूजेला, त्याच्यामुळे ते इझिली अवेलेबल झालं. आणि बऱ्याचशा म्हणजे वेदर चेंज पण खूप होत होता. रात्रभर पाऊस झाला होता, स्नो गेलाय, आता स्प्रिंग सीझन सुरू झाला आहे, त्याच्यामुळे आता असं अचानक अधूनमधून पाऊस येतो. त्याच्यामुळे पाऊस झाला होता. गुढी लावल्यानंतर मला भीती होती की जर जास्त विंड असेल, एकदम वादळ उठल्यासारखा जर वारा असेल तर अवघड होणार, पण काही झालं नाही. जिथे आपण 15 ऑगस्टला फ्लॅग लावतो का, त्याच ठिकाणी आम्ही गुढी लावली होती आणि त्याच्यामुळे ते सेक्युअर राहिलं होतं. आणि दिवसभर आम्ही बाहेर होतो एका फ्रेंडच्या घरी, कारण की त्यांच्याकडे सत्यनारायण पूजा, अन्नप्राशन होतं बाळाचं. तिथलं काही शूट नाही करता आलं, कारण की आम्ही ऑलरेडी लेट पोहोचलो होतो आणि खूप घाई झाली होती. घरी येऊन आता संध्याकाळी 6:30 वाजून गेले होते आणि पाऊस पडतोच आहे, तरी पण मग गुढी उतरवून घेतली. अजून एका ठिकाणी गुढीपाडव्याचा कार्यक्रम आहे कम्युनिटीमध्येच, साऊथ इंडियामध्ये त्याला उगादी म्हणतात, तर उगादी सेलिब्रेशन आहे. तर मी काही गेली नाही तिकडे, कपॅसिटीच संपली. विशला म्हटलं तू जाऊन ये, आपलं प्रतिनिधित्व करून ये तिथे जाऊन. पण मी आणि इवा घरी थांबतो, कारण की सकाळपासून घरामध्ये सगळं पूजेची तयारी करणं, आपलं नैवेद्य वगैरे बनवून जाणं, गुढी उभारून रेडी होऊन जायचं होतं, तिथे दिवसभर होतो. आणि आत्ता पुन्हा म्हटलं संध्याकाळी मला काही जायला जमणार नाही. तर अशा गोष्टी चालत राहतात. आता स्प्रिंग सीझन सुरू झालेला आहे, चैत्र नवमी आहे, आपलं नवीन वर्ष आहे, सगळ्यांना सुखसमृद्धीचं भरभराटीचं तर जावोच, पण मग इथे आता वातावरण चांगलं होणार ना, वातावरण चांगलं झालं की खूप छान वाटतं, कारण की बाहेर जायला भेटतं, असे कार्यक्रम वगैरे होतात सारखे आणि मग त्यानिमित्ताने बाहेर जाणं होतं. आणि मेन म्हणजे आता आपलं गार्डन बेड तयार करायची वेळ आलेली आहे. गार्डनिंगचं काम थोडं थोडं सुरू करावं लागेल आणि त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे.
गुढीपाडवा म्हणजे वसंत ऋतूतला आपला पहिला सण आहे आणि तो छान साजरा झालेला आहे. त्यासाठी पावसाने मस्त हजेरी लावलेली आहे, सगळं धुवून स्वच्छ केलेलं आहे आणि छान वाटतंय. असं वाटतंय की आपल्या मनावरचं पण विचारांचं मळब जे आहे ते सुद्धा क्लीन झालं आहे, त्यामुळे हलकं फुलकं वाटतंय. अख्खा दिवस जो होता फुल एनर्जीमध्ये गेला आणि छान वाटला. तुम्हालाही पाडव्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.